जालना शहरातील मोतीबाग परिसरामध्ये एका अल्पवयीन हायवा चालकाने रॉंग साईड गाडी घेऊन एका व्यापाऱ्याच्या कारला धडक दिली आहे. या अपघातात सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. व्यापारी विजय दाड हे काही कामानिमित्त जालना शहरातील मोतीबाग रोडवरून प्रवास करत होते. दुपारच्या सुमारास एका अल्पवयीन हायवा चालकाने रॉंग साईडने येऊन त्यांच्या कारचा अपघात झाला. या अपघातात त्यांच्या कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. मात्र वेळीच एअरबॅग उघडल्याने व्यापारी विजय दाड हे बचावले. त्यानंतर त्यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल करण्यासाठी धाव घेतली होती.
काय सांगाल?
सर, मी मोतीबाग मोतीबागाहून येऊ राहिलो होता. येतेवेळी एका ते डब्बल पात्तरची जी गाडी असतात त्यांनी मला, लहान मुलगा होता तो, त्यांनी मला डॅश दिला. डॅशमुळे समोरून गाडीवर मी आदळलो आणि त्या गाडीचा गाडीवाला जे होता ते एकदम लहान पोरगा होता आणि मला मार हाताला आणि छातीला लागलेला आहे. आणि ही गाडी जी चालवत होता एकदम रॉंग साईड चालवत होता तो आणि ते बघून तो पळाला. पोर पोरगा बी आणि आमचे पोलीसचे घोगेसाहेब बी होते आणि घोगेसाहेब पा त्यांना पाहिलं तर ते चौकीपर्यंत गेला आणि आमच्या पोराला मारहाण बी केलं आणि ते पळून गेला. मी असं सांगतो की असं नागरिक हे लहान लहान मुलगा हे इतकी डब्बल फोतर गाडी चालवत आहे तर सामान्य माणसाचं जे गाडी सरळ चालवलं त्यांचंही कसं करावे हे तुम्ही बघावे. आणि लई मार लागलेला आहे. तरी आम्ही कदीम जालना पोलीस स्टेशनला आलेलो आहे. छातीलाही मुक्का मार लागलेला, हाताला लागलेला आहे. तरी हे बघावे आणि त्याला अर्जंट पकडावे ही विनंती.
सर, आपल्या गाडीचं नुकसान सुद्धा झालं आणि एअरबॅगमुळं.
गाडीचं नुकसान समोरचा पूर्ण भाग पूर्ण विस्कळीत झालेला आहे, पूर्ण डॅशिंग झालं डॅश झालेलं आहे आणि पूर्ण गाडीच हेलाही झालेली आहे.